हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. मी सोनाली तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर यांचा त्या दिवशी मी होळीचा व्लॉग टाकला होता, तर कोणी पाहिला नसेल तर नक्की पहा आणि लाईक सबस्क्राईब करा. त्या दिवशी होळीचा बंदोबस्तला हे गेले होते आणि आज आलेत. आणि मध्ये दुर्वाला डोस वगैरे घेतला, तर मला काही व्हिडिओ बनवणं शक्यच नाही झालं आणि मी म्हटलं असू द्या. तर आज मी बनवते व्हिडिओ, तर नक्की बघा आणि रेसिपी बनवते बघा. लहान मुलांसाठीही खूप आवडेल त्यांना, खूप टेस्टी आहे आणि कधी कंटाळा आला तर अशी झटपट होणारी रेसिपी आहे, तर नक्की ट्राय करा. चला तर बनवूया आपण. बटाटे आणि ही कोबी मी कुकरला शिजवून घेतली. हिरवी मिरची, लसूण, जिरा आणि ही कोथिंबीर आहे, ही बारीक करणार आहे जास्त. आणि हे मिक्सरमधून करून घ्यायचं आहे बारीक. बारीक करून घेतलं आहे. एक वाटी पीठ घेते, इथं गव्हाचं पीठ आहे. 1.5 वाटी घेते. मी थोडंसं बाजरीचं घेतलंय. आम्ही बाजरी खातो, कोणी ज्वारी खातात तर ज्वारीचं घ्या. हे पीठ आणि बटाटे आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते वाटलेलं वाटण, हळद थोडीशी जास्त टाकायची आणि मीठ आणि थोडासा ओवा टाकला तरी पण एकदम मस्त लागते बघा. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये कसं पाणी असते ना शिजलेलं, तर पहिलं पीठ बटाट्यातच मिक्स करून बघायचं आणि नंतर पाणी लागलं तर टाकून व्यवस्थित असं मळून घ्यायचं पीठ. खूप जास्त टेस्टी बनली होती. जेवढं पीठ व्यवस्थित मळतो ना तेवढंही छान बनतात बघा. असं एक जीव एकदम मस्त असं मळून घ्यायचं पीठ. असं व्यवस्थित मळून घेतलं आहे बघा, उंडा तयार आहे आपला. एक कापड घेतलंय. मीच यावर फर्स्ट टाइम लाटते, नाहीतर मी असं लाटत असते, नाही तर हातावर अशी थापून बनवत असते.
डोशाच्या तव्यावर डोसा तर कधी बनवणं होत नाही, पण चला धपाटे गिपाटे बनवूया. तेल लावून घ्या. कोण आहे दुर्वा?
कोण आहे?
मम्माला परेशान करत जा.
फोटो.
कोण आहे?
हॅलो कर, बाय हॅलो.
डोडो, तू कशी डान्स करतो, कशी डान्स करते तू ओ दुर्वा?
बाय कर, बाय बाय कर.
बाय कर, बाय कर ना. असे छोटे छोटे करून घ्यायचे जसे आपल्याला जमतात. थोडासा आकार आगळा वेगळा झाला तर काही हरकत नाही, टेस्ट तशी मतलब आहे आपल्याला. हे मध्ये चालेल. तेल वगैरे व्यवस्थित टाकून असं मस्त भाजून घेतली ना, इतकी टेस्टी बनते ना ही, घरातले सगळे आवडीनं खातात. आणि कंटाळा आला ना तर खरंच ही मी हमेशा बटाट्याचीच ट्राय करते, पण आज मी थोडा कोबी पण टाकला होता तर एक नंबर झाली होती. असं कापडावरती पाणी टाकून घ्यायचं व्यवस्थित, छोटासा उंडा करायचा, खालून वरून तेल घेतलं ना मग बघा किती मस्त गोल होऊन जाते. मी पण हे फर्स्ट टाईम करते, मला असं वाटायचं होते की नाही काय माहीत, पण एक नंबर छान झाली. छोटे छोटे बनवलेत मी, 5-6 झाले होते, पण माहीनी 2 खाल्ले यातून, तिला एवढे आवडले बघा.
काही जास्त सामान लागत नाही, जे घरामध्ये आहे त्यातूनच बनवलंय. बघितलं आहे तुम्ही, खूप सिंपल आहे आणि खूपच जास्त टेस्टी आहे टिफिनसाठी म्हणा.
तर बनवून झाले आहेत बघा, छान बनलेत. मी फर्स्ट टाइम त्याच्यावर ट्राय केलं होतं आणि चांगले झाले. छोटे छोटे बनवलेत मी. आणि कंटाळा आलता मला स्वयंपाकचा, खूप प्रत्येक गोष्टीचा कंटाळा येते. कपडे धुवायचा, भांडे घासायचा, स्वयंपाक,
खोकला आले ना,
<laughs> खूप कंटाळा येते. काय करू, काही काम नाही केलं ते लोक हाकलून लावतील ना मला, कशाला ठेवू दिली तर म्हणतील जा बाई, जेवायला पण देत नाही. छान झालेत बघा, नक्की ट्राय करा. लहान मुलं आवडीनं खातात, जे सगळेच खातात आवडीनं, लहान मुलंच नाही. छान झालेत, नक्की ट्राय करा.
होम टूरचा पण व्हिडिओ आहे चॅनलवरती, नक्की जाऊन बघा.
चल जेवण करायचं.
या जेवायला. कशी झाली माही?
मस्त.
खरं सांग, आवडली? आता फिनिश करते काय? तुम्हाला आवडली का हो?
मस्त आहे. धपाटे, दही.
दुर्वा तुला आवडली?
छान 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 बोल, छान छान.
छान छान बोल बाबू, छान छान.
चल.
या दही धपाटे खायला.
काय पाहिजे? दही पाहिजे, दही, दही देत नाही.
आपलं गाव कोणतं? आपलं मूळ गाव?
गेवराई तालुका, जिल्हा बीड.
पण कुठला विभाग? आता बीड तर इकडं पण आहे ना, औरंगाबाद आहे का ते संभाजीनगर म्हणून ओळखतात.
मराठवाडा.
तिथून आमचं गाव 100 किलोमीटर आहे.
हा? काय पाहिजे?
यांची कोल्हापूरला ड्युटी असल्यामुळे आम्ही इथे एक हा छोटासा फ्लॅट घेतला होता स्वतःचाच. खूप इकडं रेंट आहे म्हणून. पण आमचं मूळ गाव बघा, आम्ही मराठवाड्यातले आहोत आणि मुलींच्या शिक्षणासाठी इथं आम्ही एक छोटासा फ्लॅट घेतलेला. तर कसा वाटला तुम्हाला व्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you. भेटूया आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye and take care. Bye कर डुडू, बाय कर, बाय कर ना, <laughs> बाय कर, बाय.
बाय कर बेटा.